पातळ पोह्यांचा चिवडा करायला अतिशय सोपा, पण सर्वात मोठी समस्या कुठे येते ती म्हणजे चिवडा करताना पोहे आकसले जातात. म्हणूनच आज मी तुम्हाला पोहे अजिबात आकसू नये म्हणून एक खास ट्रिक सांगणार आहे. त्यामुळे हे पोहे अजिबात आकसले जात नाही, शिवाय संपेपर्यंत कुरकुरीत असा चिवडा राहतो. हा चिवडा बघू शकता, अजिबात माझ्या हाताला तेल लागत नाही, इतका अजिबात तेलकट न होणारा आणि संपेपर्यंत कुरकुरीत चिवडा राहण्यासाठी काय करायचं याच्या सगळ्या टिप्ससुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. विशेष म्हणजे हा चिवडा बनवण्यासाठी आपण 5 ते 6 चमचे तेलाचा फक्त वापर केला आहे, तरी देखील इतका मस्त कुरकुरीत डाएट चिवडा म्हणू शकता. कारण कधी कधी काय होतं, चिवडा म्हटलं की डोळ्यासमोर तेलकट तो दिसतो. तुम्हाला देखील या रेसिपीची सविस्तर कृती, भरपूर टिप्स आणि साहित्याचं अचूक प्रमाण पाहायचं असेल तर व्हिडिओखाली एक लहानसा त्रिकोणी बटन आहे, त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. धन्यवाद.